बुलढाण्याच्या जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मित्राचा मित्रावरच अनैसर्गिक अत्याचार केल्याचं समोर आले. नक्की काय घटना आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. या मिळालेल्या माहितीनुसार 23 वर्षीय युवकावर त्याच्या 27 वर्षीय मित्रानंच अनैसर्गिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ बुद्रुक येथील 23 वर्षीय युवकावर त्याचा 27 वर्षीय मित्र मागील एक वर्षापासून अनैसर्गिक अत्याचार करतोय. पीडित तरुणानं त्याचा मित्र भगवान प्रमोद वाघ याच्या विरोधात बळजबरीनं अनैसर्गिक अत्याचार केल्याची तक्रार दाखल केली आहे. या घटनेतील तक्रारदार आणि आरोपी दोघंही चांगले मित्र आहेत. आरोपीवर वर्षभरापासून अनैसर्गिक अत्याचार होत आहेत. वारंवार केलेल्या लैंगिक त्रासाला कंटाळून तक्रारदार युवकानं अखेर विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. सध्या पीडित तरुणाला अकोला येथील सामान्य रुग्णालयात उपचार घेतोय. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. दरम्यान जळगाव जामोद पोलिसांनी या प्रकरणी आरोपी भगवान प्रमोद वाघ याच्या विरुद्ध अपराध क्रमांक 204/2024 कलम 377 सहकलम अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी करतायत. पोलीस या प्रकरणी तपास करतायत. तर मित्रानेच असं पाऊल उचलल्यामुळे सर्वांना धक्का बसलाय. बुलढाणा प्रतिनिधी, Marathi S News.